नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंबट गोड अशी मस्त अशी टोमॅटोची चटणी. चला तर मग आपण झटपट रेसिपी बघूया. ही रेसिपी आपण कधीही बनवू शकतो किंवा ही भाजी आपण कधीही खाऊ शकतो, सकाळी नाश्त्याला, दुपारी जेवणाला किंवा रात्री. ही लहानपासनं मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी भाजी आहे. तर चला मग आपण बघूया ती कशी बनवायची आणि झटपट बनवायची.
टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी आपण इथे घेतले आहे चार टोमॅटो, दोन कांदे मी बारीक कापून घेतले आहे. इथे शेंगदाण्याचा कूट आहे थोडासा, थोडासा मी गूळ घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, थोडेसे कढीपत्त्याचे पानं आहेत इथे, थोडीशी मोहरी घेतली आहे, एक चम्मच मोहरी आणि एक चम्मच जिरे घेतलेले आपण, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घेतली आहे. आता आपण गॅस ऑन करून घेऊ आणि गॅसवर पॅन गरम करायला ठेवून घेऊयात. पॅन मध्ये आपण दोन चम्मच तेल घालून घेऊ. आपलं तेल घालून झालं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतड वाजते म्हणजेच आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय. मोहरी घालून घेतली की आपण आता यामध्ये जिरं घालणार आहे. जिरं घालून झालं की थोडंसं मिक्स करायचं आहे आणि मग आपण कढीपत्ता घालून घेऊयात. मिरच्या टाकल्या आहेत मी आता, आता कढीपत्ता घातलाय आणि तो व्यवस्थित फ्राय करायचा. याचा खूप छान सुगंध सुटतो आणि हे सारखं मिश्रण हलवत राहायचं आहे, कारण आपला गॅस ऑन असल्यामुळे मिरच्या जळण्याची शक्यता असते. आता आपलं मिरच्या वगैरे व्यवस्थित फ्राय झाल्या आहे. आपण त्यामध्ये थोडंसं हळदी पावडर घालून घेऊयात. हळदी पावडर आपली तेलात मिक्स झाली व्यवस्थित. आता यामध्ये आपण कापलेला कांदा घालून घेऊ. हे तीन कांदे घेतले आहेत मी, मध्यम आकाराचे, बारीक कापून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊ आपण. गॅस थोडासा मध्यम आचेवर ठेवायचा आहे इथे, किंवा थोडा एक ते दोन मिनिटं थोडासा फुल करून हलवत राहिलं तरी आपला कांदा व्यवस्थित फ्राय होईल. आपण बघू शकता आपला कांदा फ्राय झालाय. आता मी थोडंसं मीठ घालते या, एक चम्मच मीठ मीठ मी इथे टाकलेलं आहे.
म्हणजे छोटे छोटे दोन चम्मच. आता मीठ घालून घेतलं की परत मिक्स करायचं आहे. मिठामुळे आपला कांदा लवकर परतायला मदत होते. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आला आहे थोडासा. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. येथे मी चार मोठे टोमॅटो घातले आहेत. हे प्रमाण चार ते पाच व्यक्तींसाठी पुरेसं असतं. आपल्याला जर कमी माणसांसाठी करायचं असेल तर आपण दोन टोमॅटो घेतले आणि दोन कांदे घेतले तरी चालू शकेल. हे मिश्रण असं हलवत राहायचंय आपल्याला. आता आपला टोमॅटो कांद्यामध्ये मिक्स व्हायला लागला आहे हळूहळू. आता आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये मी दोन मोठे चम्मच शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, पण यामध्ये चटणीमध्ये त्याची फार छान टेस्ट लागते. आता आपण थोडंसं झाकण ठेवून घेऊ, म्हणजे टोमॅटो आपला व्यवस्थित शिजेल. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून बघायचं आहे. आपलं मिश्रण, आपली चटणी व्यवस्थित तयार झाली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं हलवून घ्यायचं आहे सगळीकडून, कारण ते खाली लागता कामा नये. एकदा आपण चेक केलं की यामध्ये थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे, दोन ते तीन इंच गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गुळामुळं आपल्या चटणीला छान गोड आंबट गोड अशी टेस्ट येते. हा गूळ मी नॅचरल गूळ घेतलेला आहे इथे ब्लॅक कलरचा. आता गूळ व्यवस्थित मेल्ट होण्यासाठी आपण त्यावर पुन्हा दोन मिनिटे झाकण ठेवून घेऊयात. दोन मिनिटं झालेले आहे आणि आपला गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता आपली टोमॅटोची चटणी बनवून तयार आहे. आपण बघू शकता फार टेस्टी आणि ज्यूसी अशी आपली चटणी तयार आहे. आता आपण यामध्ये वरून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया टेस्टसाठी. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे मी इथे. बारीक कापून घ्यायची कोथिंबीर आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आपली टोमॅटोची चटणी बनवून व्यवस्थित तयार आहे. इथे आपण बघू शकता की
आपली गोड, आंबट आणि तिखट अशी टोमॅटोची चटणी बनवून तयार आहे. तर सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.